नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी ब्रेकींग न्यूज. अंशतः अनुदानित शाळांना अतिशय खुश खबर. अंशतः अनुदानित शाळांना टप्पावाढीची फाईल पूर्ण करून मंत्रिमंडळ बैठकीसाठी पाठवली. येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत टप्पावाढीच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब होणार. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांची महत्त्वपूर्ण माहिती. महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने दिनांक सत्तावीस जूनपासून Azad Maidan मुंबई येथे भर पावसात आंदोलन सुरू होते. प्रचलित नियमानुसार अनुदान मिळावे या व इतर मागणीसाठी हे आंदोलन सुरू होते. यासाठी अनेक शिक्षक आझाद मैदानावरती आले होते. जोपर्यंत शासन आपली मागणी मान्य करणार नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानातून हलणार नाही. पाऊस पडो की ढगफुटी हो, आता अनुदान घेतल्याशिवाय माघार नाही, असे अंशतः अनुदानित शिक्षकांनी ठरवले होते. या अधिवेशनात अंशतः अनुदानित शाळांसाठीचा विषय आला नाही, तसेच निधीची तरतूद केली नाही म्हणून राज्यातील त्रेसष्ट हजार शिक्षक चिंतेत होते. मात्र याबाबत शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली असता टप्पावाढीची फाईल पूर्ण करून मंत्रिमंडळ बैठकीसाठी पाठवली असून येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीत हा विषय घेऊन मंजूर करण्यात येईल, यासाठी वेगळी तरतूद करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर प्रत्येक वर्षी पुढील टप्पावाढ मिळेल असेही त्यांनी सांगितले. तसेच अघोषित शाळांचाही निर्णय घेतला असून तो विषय आम्ही लवकरच पूर्ण करत आहोत. त्रुटीपात्र शाळांचा विषय पूर्ण झालेला आहे. शेवटच्या वर्गातील पटसंख्येचा विषय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करून निर्णय घेण्यात येणार आहे. यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी कृती समितीबरोबर झालेल्या बैठकीत शब्द दिला होता की या अधिवेशनात आपल्याला पुढील टप्पा वाढ देण्यात येईल, याची आठवण शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी यावेळी करून दिली. शिक्षणमंत्री दीपक केसरकर व शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी केलेल्या विनंतीनुसार व टप्पावाढीबाबत मंत्रिमंडळ बैठकीसाठी पाठवलेल्या फाईलची स्थिती पाहता व शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी मुख्यमंत्री यांच्या वतीने दिलेला शब्द व आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी याबाबत घेतलेली जबाबदारी यामुळे हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात येत आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदान शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी दिली आहे. या शिष्टमंडळामध्ये खंडेराव जगदाळे सर, पुंडलिक रहाटे काका, संजय डावरे, भारत जामनिक, संजय रंगारी हे उपस्थित होते. दरम्यान जोपर्यंत मंत्रिमंडळ बैठकीत हा विषय मंजूर होत नाही तोपर्यंत प्रमुख पदाधिकारी हे अधिवेशनात दररोज पाठपुरावा करतील, अशी माहितीही महाराष्ट्र राज्य कायम विनाअनुदान शाळा कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे सर यांनी दिली आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आत्ताच आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनातील सगळे पदाधिकारी डेलिगेशनसाठी आले होते. शिक्षण मंत्री आदरणीय दीपकजी केसरकर साहेब यांची भेट त्यांनी घेतलेली आहे आणि केसरकर साहेबांनी सगळ्यांना आश्वासित केलं आहे की टप्पा वाढ असेल, अघोषित शाळा असेल आणि अनुदानाच्या संदर्भातल्या काही अडीअडचणी असतील त्याकरताची जी फाईल आहे ती फाईल तयार करून पुढे पाठवलेली आहे. पुढच्या आठवड्यामध्ये येणारी जी कॅबिनेट आहे त्या कॅबिनेटमध्ये हा विषय मार्गी लावतो असं केसरकर साहेबांनी या ठिकाणी डेलिगेशनला आश्वासित केलेलं आहे. त्यामुळे अनुदानाच्या संदर्भात जे जे राज्यातील शिक्षक वर्ग चिंतित होते ती चिंता आता त्यांची मिटलेली आहे. या ठिकाणी जगदाळे सर असतील, जामनिक सर असतील, डावरे सर आहेत, बंधारे सर आहेत, रहाटे काका आहेत, हे सर्वजण अनेक दिवसापासून यासाठी प्रयत्न करत होते आणि मी स्वतः गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून सी एम साहेब, डी सी एम साहेब, शिक्षण मंत्री महोदय यांच्या भेटी घेत होतो. अखेर आज त्याला यश आल्याचं या ठिकाणी बोलायला हरकत नाही. येणाऱ्या आठवड्यामध्ये सगळ्यांनाच टप्पा वाढ मिळेल आणि अनुदानाच्या संदर्भातल्या ज्या अडचणी असतील त्या सुटतील असा ठाम विश्वास या ठिकाणी वाटतो.